नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम ड्रायव्हर बांधवांना दीपक गोयलचा नमस्कार. मित्रांनो, तुम्ही बघत आहात की गेले 17 वर्ष जे मी काम करतोय ड्रायव्हर लोकांसाठी, त्यामध्ये अनेक आंदोलनं केले आपण, त्यामध्ये अनेक पत्रव्यवहार केले आपण, पण आपल्याला पाहिजे तसा ड्रायव्हर लोकांचा सपोर्ट मिळत नाही. मला वाटतं कुठंतरी आपण कमी पडतोय, आपण ड्रायव्हर लोकच कमी पडतोय, म्हणून तुमच्यावर रस्त्यावर होणारे जे अन्याय अत्याचार आहे ते खूप वाढत चाललेत. कारण कुठंतरी तुमची पण भूमिका ही आहे की आम्हाला काय करायचंय, काय कोर्ट कोण आहे आमच्यासाठी करत नाही, सगळे राजकारण करतात, सगळे दुनियादारी करतात आणि ड्रायव्हर लोकांसाठी कोण करत नाही. पण ज्यावेळेस तुमच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस तुम्हाला खरी गरज पडते सगळ्यांची. तर का नाही तुम्ही आताच आमच्या बरोबर येत आहे? अगोदरच या, जेणेकरून तुम्हाला पण नवीन नवीन माहिती मिळेल, काम करण्याची ताकद मिळेल. त्याचबरोबर ड्रायव्हर लोकांच्या, तुमच्या एकामुळे 100 ड्रायव्हर लोकांचं कसं भलं होईल या गोष्टीकडे तुम्ही पण लक्ष द्या आणि आमच्या बरोबर या. मी सर्व ड्रायव्हर लोकांना विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की या, एक व्हा. आपण जे करतोय ड्रायव्हर लोकांसाठी काम करतोय, आपण जे करतोय ड्रायव्हर लोकांच्या सुरक्षेसाठीच काम करतोय. आणि ह्या माध्यमातून आपण अनेक प्रकारचे प्रयोग केलेले आहेत, भरपूर प्रयोग केलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर आपण सर्वात मोठा प्रयत्न म्हणजे काय की ड्रायव्हर डे. ड्रायव्हर डे हा एक असा दिवस आहे ज्या माध्यमातून सर्व ड्रायव्हर लोक आपण एकत्र होऊ शकतो. हा एक आपला सण आहे, हा एक सण साजरा करण्यासाठी आपण एकत्र होऊ शकतो. त्याच्यासाठी सर्व सर्व ड्रायव्हर लोकांनी स्वतः होऊन या कार्यक्रमामध्ये भाग घेतला पाहिजे. ठीक आहे, वर्षभरात तुम्ही काम करताय, कमवताय, परिवार चालवताय, ठीक आहे, पण हा उत्सव तुम्ही परिवारासहित येऊन कार्यक्रम केला ना तर अतिउत्तम होईल, तुमची ताकद दिसेल. आपले पण मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं हे मला माहिती नाही, पण मला वाटतं की ड्रायव्हर लोकांचा पण प्रतिनिधी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, राज्यसभेमध्ये गेला पाहिजे. पण तो कसा जाईल हे असं नाही जाणार, त्यासाठी तुम्हाला एक व्हायला पाहिजे, आपले कार्यक्रम दाखवले पाहिजे. आपण जे काय व्हिडिओ काढतो, जे काय आपण कार्यक्रम करतो, जे काय पत्रव्यवहार करतो, जे काय आपण ड्रायव्हर लोकांसाठी करतो, अनेक उपाययोजना, तो सर्व ड्रायव्हर लोकांपर्यंत पोहोचवणं हे तुमचं स्वतःची जिम्मेदारी आहे. फॉर एक्झाम्पल, साधी गोष्ट आहे, एक व्हिडिओ आपण टाकला, कुणावर तरी अन्याय अत्याचार होतोय त्याचा व्हिडिओ टाकला, तुम्ही बघून फक्त लाईक नका करू, त्यामध्ये लाईक करून कमेंट करा आणि त्याला एक शेअर करा. एक शेअर केल्याने काही होणार नाही, तुमचं फक्त इंटरनेट मधला एक MB जाणार, पण ते शेअर केल्याने लोक बघतात, जसे गव्हर्नमेंटचे जे डिपार्टमेंट असतात ते बघतात की ह्या व्हिडिओला किती लाईक, कमेंट, शेअर आलेत, आणि न्यूजवाले, मोठे न्यूजवाले बी हे बघतात की ह्याला किती झाले, लाईक, कमेंट, शेअर किती आले. मग त्या माध्यमातून हा व्हिडिओ घेऊन ती लोक आपल्या साईटवरती टाकून त्याला अजून प्रसिद्धी देतात. मग त्याच्यासाठी आपली एकी होणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हे की येणाऱ्या 17 सप्टेंबरला आपण ड्रायव्हर दिवस साजरा करतोय महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. त्यामध्ये सर्व ड्रायव्हर लोकांना आपण घेतलेलं आहे. आपल्यामध्ये भेदभाव नाहीये. सर्व ड्रायव्हर, रिक्षा ड्रायव्हर असू दे, ट्रक ड्रायव्हर असू दे, ट्रक टॅक्सी ड्रायव्हर असू दे, टेम्पो ड्रायव्हर असू दे, ओला उबेरवाले असू दे, कुठलेही छोटे मोठे किंवा प्रायव्हेट ड्रायव्हर वाले असू दे, इव्हन तो फ्लाईटचा ड्रायव्हर असेल तरी चालेल, पायलट असला तरी चालेल, ट्रेनचा ड्रायव्हर असला त्याला जरी ही माहिती भेटली तरी त्याला सांगा की या कार्यक्रमामध्ये येणं गरजेचं आहे. कारण ही एकता आपली ताकद निर्माण करेल, ही एकता आपल्याला लोकसभेमध्ये प्रतिनिधी पाठवेल, ही एकता लोकसभेमध्ये आपला खासदार निवडून जाईल आणि हीच एकता आपल्या प्रतिनिधीला मंत्री बनवू शकतो. ह्याच्यासाठी एक व्हा, सगळ्यांनी एक व्हा. माझा जो प्रयत्न आहे तो ड्रायव्हर सुरक्षेसाठी प्रयत्न आहे. हा निमित्त आहे, हा जो कार्यक्रम आपण जे करतो हे निमित्त आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण ड्रायव्हर लोकांना सुरक्षा देऊ शकतो, ड्रायव्हर लोकांच्या परिवारांचं भविष्य घडवू शकतो. ह्याच्यासाठी एक व्हा, माझी विनंती आहे. खूप खूप 17 वर्ष झाले ह्याच्यावरती प्रयत्न केले. तुम्हाला लोकांना कुणाला माहिती नाही, मला माहिती नाही, पण Sarthi Mitra News वरती एक व्हिडिओ तुम्ही बघा, एक नाही जवळजवळ 26 दिवसाचे 26 वेगवेगळे व्हिडिओ आहे. ते आपण पुणे ते दिल्ली जो सायकल रॅली काढलेली, बहुतेक लोकांनी सांगितलं की घडी घडी सायकल रॅलीचा, अरे हा एक इतिहास आहे. हा इतिहास असा आहे की पहिल्यांदा भारतामध्ये एक ड्रायव्हर पुणे ते दिल्ली सायकलवरती स्वतःच्या सुरक्षेसाठी गेला, स्वतःचे प्रश्न घेऊन गेला. आणि असं नाहीये की तो दिखाव्यासाठी गेलेला, ते ड्रायव्हर लोकांना 130 ड्रायव्हर लोक त्या ठिकाणी दिल्लीमध्ये भेटलेले, एकत्र एका ठिकाणी आलेले. तो एक प्रयत्न होता ड्रायव्हर लोकांना एक करण्याचा. मग हा जो प्रयत्न आहे हा खूप मोठा सक्सेस प्रयत्न झालेला. त्या माध्यमातून महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत ड्रायव्हर लोक जुडलेले, हे सुद्धा तुम्हाला नाकारता येणार नाही आणि विसरता येणार नाही. कारण तो जो प्रयत्न होता खूप सुंदर प्रयत्न, त्याच्यामधनं नवीन नवीन कार्यकर्ते घडले, कार्यकर्ते घडले, त्यातनं नवीन नवीन संघटना घडली, नवीन नवीन कार्यकर्ते घडून त्या लोकांनी ह्यातनं प्रेरणा घेऊन त्या लोकांनी संघटना स्थापन केली. हे महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा एक खूप छान प्रकारे प्रयोग झाला. तोच प्रयोग पुन्हा आपण करतोय आणि पुन्हा पुन्हा आपण ड्रायव्हर लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय. होऊ शकतं यामधनं ड्रायव्हर लोकांनी स्वतःची पोळी भाजली, स्वतःचा वेगळं संघटना केला आणि त्याच्यामध्ये जातीभेद निर्माण केला आणि त्यातून वेगळी संघटना निर्माण केली आणि त्यातून साध्य काय नाही केलं, फक्त ड्रायव्हर लोकांमध्ये भेदभाव निर्माण झाला या माध्यमातून. पण पुन्हा मी ड्रायव्हर लोकांच्या माध्यमातून सगळ्या सर्व सर्व ड्रायव्हर लोकांना सांगू इच्छितो की येत्या 17 सप्टेंबरला ड्रायव्हर दिवस साजरा करायचा आहे आणि भला मोठा साजरा करायचा आहे. तुम्हाला इथं नाही आले येता आलं तरी चालेल, पण तुम्ही ज्या संघटनेमध्ये असेल, तुमची जी काही संस्था असेल त्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही तो ड्रायव्हर दिवस साजरा करा.
तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून ते ड्रायव्हर दिवसाची जी मान्यता मिळालेली त्याचं सुद्धा मी तुम्हाला पत्र देतोय. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेवटी बघू शकता, तो पत्र तुम्ही बघा आणि त्या पत्रामधनं तुम्ही बघा की ड्रायव्हर लोकांसाठी 17 सप्टेंबर हा दिवस साजरा करण्यासाठी अनुमती मिळालेली आहे. त्याचबरोबर ह्या पत्रामध्ये एवढं सुद्धा आहे की जे जे सरकारी अधिकारी दप्तर जे काय असतील त्यांनी जर ड्रायव्हर लोकांचा सन्मान नाही केला तर त्यांच्यावरती कारवाई होईल. ही कारवाई व्हावीच म्हणून मी गेल्या वर्षी एक आझाद मैदानामध्ये अधिवेशनच्या वेळेस आंदोलन केलेलं आहे, त्याचं सुद्धा मी तुम्हाला पत्र दाखवेन. त्याचबरोबर मी सर्व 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 ड्रायव्हर लोकांना विनंती करेन की 17 सप्टेंबरला ड्रायव्हर दिवस साजरा करा. तुम्हाला जसं जमेल तसं साजरा करा, नसेल जमत त्या दिवशी सुट्टी घ्या, या कार्यक्रमामध्ये हजेरी लावा. तो कार्यक्रम किती अति भला मोठा होईल आणि किती भव्य दिव्य होईल हे तुम्हाला मी त्या कार्यक्रमामधून दाखवण्यात येईल. आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमामध्ये तुमच्या संबंधित जेवढे मंत्री आहे, जेवढे पोलीस आहे, जेवढे RTO officer आहे, त्या लोकांना पण ह्या कार्यक्रमामध्ये आपण निवेदन देऊन बोलवू, तुमच्या समोर आणू. त्याच कार्यक्रमामध्ये दुसरी गोष्ट महत्वाची ही आहे की ह्या कार्यक्रमामध्ये हे एक आपण असा प्रयत्न आणि प्रयोग करणार आहे की अर्धा तास ड्रायव्हर लोकांना देणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये माईक फिरणार आहे. ते माझं स्वप्न भरपूर वर्षापासून होतं. ते कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी प्रयोग करून दाखवणार आहे आणि ते स्वप्न या ठिकाणी आपण पूर्ण करणार आहे. ते अर्धा तास म्हणजे काय की त्या अर्ध्या तासामध्ये आपण माईक फिरवणार आहे. ज्यांची समस्या आहे त्या समस्यामधनं तो समस्या समोर स्टेजवरती तुमचे संबंधित अधिकारी मंत्री बसलेले असतील आणि तो माईक तुमच्या स्वतःच्या हातात असेल, ड्रायव्हर लोकांच्या स्वतःच्या हातात असेल. तुम्हाला जो काय बोलायचं असेल, जे काय त्या माईकमध्ये बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता, तुमच्या समोर मंत्री असेल. पण एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे त्या गोष्टीचा थोडा पुरावा बी असला पाहिजे, जेणेकरून त्या गोष्टीवरती आपण कारवाई करू शकतो. फक्त बोलायचं नाही, कारवाई बी करायचं आहे. हे असेल आपला ड्रायव्हर लोकांचा एक फर्स्ट क्लास कार्यक्रम ड्रायव्हर दिवस म्हणून. या दिवशी आपण फर्स्ट क्लासमध्ये कार्यक्रम करू आणि हा सकाळपासूनचा संध्याकाळपर्यंतचा कार्यक्रम असणार आहे. सकाळचा नाश्ता बी तुमच्यासाठी असणार आहे, दुपारचं जेवण बी असणार आहे, संध्याकाळचा नाश्ता सुद्धा असणार आहे. आणि त्याचबरोबर ह्या कार्यक्रमामध्ये मध्ये आपण महाराष्ट्र परिवर्तन वाहतूक सेनेच्या वतीने घेतलेल्या नियुक्ती ते पत्र सुद्धा देणार आहे आणि सत्कार सुद्धा करणार आहे, मान्यवरांचा सुद्धा सत्कार करणार आहे. आणि त्यासाठी मला सगळ्या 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 ड्रायव्हर लोकांचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी विनंती करेन, पुन्हा पुन्हा तुम्हाला लोकांना विनंती करेन, हा कार्यक्रम सक्सेस करायचा असेल तर सर्व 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 ड्रायव्हर लोकांचा पण सहभाग असणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सारथी. सगळ्या भारतीय ड्रायव्हर लोकांच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या ड्रायव्हरच्या वतीने तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओला बघितल्याबद्दल. कृपया व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा. आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा त्या ठिकाणी, जेणेकरून मला कळेल की मी कुठं चुकतोय किंवा मी काहीतरी बोलण्यामध्ये चुकलोय किंवा कार्यक्रमामध्ये काय चुकतोय. कृपया प्रतिक्रिया नोंदवा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय सारथी. व्हिडिओला नक्कीच शेअर करा. धन्यवाद. तुमचा सारथी मित्र दीपक गोहिल.